आज मी तुम्हाला कांदा आणि बेसनपासून असा झटपट पदार्थ सांगणार आहे की नाही ते थालीपीठ, नाही पिठलं किंवा नाही भजी, तर असं काय असेल बरं? चला तर करूया सुरुवात. अगदी सोपी रेसिपी, अगदी पाच मिनिटात होते. सकाळची कितीही घाई गडबड असली तरी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी रेसिपी आहे. संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता किंवा पावसात भाजी असली तरी नसली तरी खायची इच्छा होत नाही, अशा वेळी डाळ भातासोबत तोंडी लावायला, गरमागरम भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी किंवा चहासोबत संध्याकाळच्या वेळेला बसून खाण्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय करायचं, बेसन एक वाटी चाळून घेतलेलं आहे. एक वाटी बेसनामध्ये अगदी चार ते पाच माणसांना होतं. दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. इथे कांदा आणि बेसनचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता तुम्हाला हवं त्यानुसार. चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आणि कांदा लसूण मसाला तीन चमचे टाकलेले आहेत. चटणी मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पण हा पदार्थ कुरकुरीत आणि झणझणीतच खूप छान लागतो. तोंडाला अगदी चव नसेल तर चव येईल. याच्यासमोर तुमची कोणतीही भजी फिकी पडेल. पाव चमचा खायचा सोडाही घालायचा आहे. तर आता काय करायचं, यामध्ये पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून त्याच्या गुटळ्याकडून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी पाच मिनिटात झटपट होतो. सकाळच्या काही गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता, चपातीसोबत भाकरीसोबत. मुलांना काय, मोठ्यांनाही टिफिनला देऊ शकता. पावसातून गरमागरम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि झणझणीतही खूप छान लागतो. कधी कधी ताटामध्ये कितीही भाज्या असल्या तरी हा पदार्थ हवासा वाटतो, कारण सगळ्या भाज्यांना फिका पाडणारा हा पदार्थ आहे आणि अगदी कमी साहित्यात झटपट. तवा छान असं गरम करून घेतला, त्यावर तेल टाकलं आहे, दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर हे तयार केलेलं मिश्रण यामध्ये ओतायचं आहे गोल आकारामध्ये. थोडासा जाडसरच ठेवायचा म्हणजे आतून पोकळ आणि जाळीदार होतो. तुम्हाला पातळ आवडत असलं तर पातळही ठेवू शकता. कितीही जाड केला तरीही आतून मऊ आणि वरून कुरकुरीत खुसखुशीत होतो. तर मंडळी, हा खरपूस असा बेसनचा पोळा मी भाजून घेणार आहे व्यवस्थित दोन्ही बाजून मंद आचेवर खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा. तर हा पदार्थ बरेच जणांना माहिती नाही, तर काही जणांना माहिती आहे आणि तो अत्यंत प्रियही आहे. तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणवासियांचा नाश्ता काय असेल बरं? सकाळीच गरमागरम घावणे चटणी किंवा त्याच्यासोबत मस्त असा कोरी चहा, मस्त कॉम्बिनेशन आहे हा कोरी चहा आणि घावण्यांचं, किंवा गरमागरम उकड तांदळाची भाकरी, सुकट असा बेसनचा पोला. तुम्ही कोकणवासी असाल तर तुम्हाला माहितीच असेल. आणि त्या पदार्थांची चव मात्र अप्रतिम. तर आज मी तुम्हाला मस्त असा खमंग कुरकुरीत खुसखुशीत अगदी झटपट कमी साहित्यात बेसनचा पोळा करून दाखवला आहे. तुम्हीही करत असाल किंवा करत नसाल तर नक्की करून पहा, एक नंबर रेसिपी आहे. सकाळची कितीही घाई गडबड असली तर मुलांच्या टिफिनसाठी एका चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत असा हा पोळा देऊ शकता. मुलेही टिफिन फिनिश करतील, आवडीने तेच मागतील, कारण चवीला हा पोळा खूप छान लागतो. दोन घास जास्तच जातात. हा अगदी सिंपल आहे पण खूप छान चवीचा आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता.
टोमॅटो घालू शकता, हिरवी मिरचीची पेस्ट करून घालू शकता, असाही खूप छान होतो. घरी कधी भाजी नसेल तर असा हा पोळा करू शकता तुम्ही चपाती भाकरीसोबत खायला किंवा डाळ भातासोबत तोंडी लावायला. खरं सांगायचं तर तुम्ही एकदा करून बघा, याच्यासमोर कोणतीही भजीही फिकी पडेल, एवढी चव भारी लागते. मस्त ह्या पावसामध्ये तुम्ही गरमागरम हा पोळा करूनच बघा आणि माझ्या याच पद्धतीने करा, तरच तुम्हाला मी सांगते त्या पद्धतीने चव चाखायला भेटेल. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम चहासोबत असं काहीतरी खायला असेल तर एक नंबर कॉम्बिनेशन आहे. अजिबात तेलकट वगैरे काही नाही आणि अगदी झटपट होतो एक दोन मिनिटांमध्ये. फक्त बेसन आणि कांदा असला तरी बस, तर राहत नाही. बघू शकता तुम्ही, मस्त गरमागरम आतून एकदम पोकळ जाळीदार झाला आहे. तर एकदा करून बघा नक्की. धन्यवाद.